तर म्हणजे हा आहे उसगावचा वॉटरफॉल. तो मंडळी एन्जॉयमेंट ही आणि वॉटरफॉल आहे आणि हा पाठचा व्ह्यू. तर मंडळी आज रविवार आहे आणि सगळे जमलेत असे, नाना, राहुल, रोहित, इकडून दादा येतात.
एक नंबर.
चल चल. आणि इकडे नाना आलाय, दादा आले, काहीतरी प्लॅन दिसतोय यांचा, बघूया. इथं अमोलला काहीतरी घेतोय. आणि इकडे आमची पोरं सगळी खेळतात.
संडे आहे तर आम्ही क्रिकेट खेळत आहे. याच प्रकारे फक्त बॅटिंग करत आहे आणि बॅटिंग नाही बॉलिंग करतोय.
आणि इकडे सिद्धू आला. सो तयारी जोरदार चालू आहे, कुठे जातात बघूया. नमस्कार मंडळी, सस्नेह महाराष्ट्र, मी ओमकार आगरे स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी संडे आहे आणि पाऊस पडतोय, पावसाचा पहिला दुसरा संडे असेल. तर आता आपण चाललोय फिरायला विरारला. जोरदार पाऊस लागला आणि पावसाचा मूड झाला फिरायचा, त्यामुळे आपण सगळे चाललोय. तिकडे नाना आहे, राहुल वगैरे, सगळे दादा वगैरे सगळे आहेत, सगळे एकत्र भेटलेलं आहे. 10चा टायमिंग होता, 11:30 11:45 झाले. तिकडे दादा भडकले, तिकडे लक्ष देऊ नका. पण आता हळूहळू निघतो आपण. गाड्या पण किती होतात त्या बघूया. एक दोन गाड्या कमी पडतात पण त्या ॲडजस्ट होऊन जाईल. सो प्लॅन नक्की बाईक घेऊन जायचा ठरला आहे, पण कुठे जायचं अजून माहीत नाही. पण इकडे बघूया, इकडे शुभम पण आहे. शुभम शूटिंग करत होता, तो एक एक निघतोय बघा इकडे. तर नमस्कार मंडळी, तर आपण सगळे इकडे जमलो आहेत आणि इकडे सगळे रायडर्स आहेत. गणपती बाप्पा! तो चला पिकनिकला जाऊया आपण. आणि आपली गाडी इकडे पाठी. सो मी नानाच्या गाडीवर आहे. नाना माझा रायडर आहे आणि इकडे दोन दोन सगळे किती जण झाले आपण जवळजवळ. आणि हाय.
सो आज संडे असल्यामुळे भरपूर जण असं फिरायला चाललेत बाईकने. आपल्या पण किती 8 बाईक झाल्यात ना? 8 8 ने 8 16, 16 जण झालो. आणि हा आमचा विरार फाट्याचा हायवे. आता विरार फाट्याला जाणार आणि तिथून उसगावला जायचा प्लॅन आहे, उसगावच्या वॉटरफॉलवर. आणि इकडे सगळे. सो किती, 1 2 3 4 5 6 7 8, 8 बरोबर 8 बाईक आहे. आणि 8 8 16, 16 जण जाऊन उसगाव वॉटरफॉल. तर मंडळी, विरार साईडला आहे ना कुठे फिरण्याचं चांगलं, पावसाळ्यात फिरण्याचं कुठलं चांगलं ठिकाण असेल ना तर मला कमेंट्स करून सांगा, आपण नक्की जाऊ या ठिकाणावर. आता सध्या वॉटरफॉलला चालतोय उसगावच्या, आणि इथे मध्ये पण कुठेतरी एक आहे ते मला आठवत नाही, ते नेक्स्ट वीकला आपण जाऊ शकतो. सो चला भेटूया पुढच्या स्टेजला. सो मंडळी, हायवेला आलेला आहे, विरार हायवेला. अरे तुम्हा दोघांना एकत्र बसवलीन, भांडणं बिंडणं करू नका. सो मंडळी, विरार हायवे आहे, विरार सॉरी मुंबई गुजरात हायवे. आणि तिकडे आलं आपल्याला जायचं उसगावला, तिकडून पुढून परत राईट टर्न घेऊन. सो अर्धे पुढे गेले, आम्ही थांबलो होतो. सो आता आपण त्यांना भेटायला जाऊया. सो मुंबई गुजरात हायवे आणि गर्दी जाम असते. आणि मोठे मोठे कमर्शियल ट्रक जातात, त्यामुळे ड्रायव्हिंग करताना बी सेफ. तो हा आमचा रायडर, इसको पहचानते हो क्या? लास्ट टाइम आम्ही आहे ना इकडून गेलो होतो, कुठे गेलो होतो ते, नाही नाही नाही, ऑइल सांडलं होतं ना पूर्ण रोडला, कुठे गेलेलो होतो, नाशिकला, त्र्यंबकेश्वरला. सो हिवाळ्यामध्ये त्र्यंबकेश्वरला आपण गेलो होतो. सो इकडून सो काय सांगत होतो, हा त्र्यंबकेश्वरला नाशिकला गेलो होतो हिवाळ्यामध्ये, जाम थंडी वाजत होते आणि सकाळ सकाळचं आहे ना सकाळ सकाळच एकदम हे लोक इकडे थांबलेत, नाश्ता बिष्टा करतायत काय. सो ऑइल सांडलं होतं पूर्ण रस्त्यावर, हे झालं होतं, पसरलं होतं जवळजवळ 1 किलोमीटरपर्यंत आणि त्याच्यातून आपण गेलो होतो त्यावेळेस. सो असं हायवेला जाम खतरनाक ॲक्सिडेंट होतात. सो बी ड्रायव्हिंग सेफ. आपल्याला इकडे जायचं आहे, आपण चाललोय पेट्रोल भरायला. तिकडे मागे पण पेट्रोल पंप गेला ना, मग तिकडे का नाही भरलात? सो इथे पुढे पेट्रोल पंप आहे. सो मंडळी भारी रस्ते आहे तिकडे, हे बघा हिरवळ हिरवळ, पूर्ण हिरवळ आहे आणि खड्डे जास्त आहेत पण हे बघा,
आता एक ओव्हरटेक केला की झालं.
हे बघा. आणि सो झाडं भरपूर आहेत, त्यामुळे ड्रायव्हिंग करायला पण मजा वाटते. खड्ड्यांचं काय येत राहतात, पावसाळा पडत राहतो. सगळे बघा मस्त एन्जॉय करतायत. तिकडे पेट्रोल पंप आहे. सो खूप जण बाईकने चाललेत, हे बघा. आणि आमची गँग पुढे आहे. इकडे आमचे सगळे साथीदार आलेले आहेत. चला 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 चला.
आम्ही सगळ्यांना टाकून आम्ही सगळ्या पुढे आलो.
अशा तऱ्हेने आमचा रायडर पुढे आलेला आहे पाठून येऊन.
सगळ्यांना ओव्हरटेक केला.
अजून शुभम आला कसा नाही हा मोठा प्रश्न आहे.
मोठा रायडर.
त्याच्यावरती लास्ट हा आहे कोण, नंदू आणि अमोल. सो मंडळी मस्त सामान घेतलेलं आहे, फरसान बिरसान किराणा मालाचं, आणि निघालोय आपण. मस्त पाऊस पडतोय. हा अर्धा भिजलेला आहे बघा मस्त.
सो इथून 5 मिनिटाच्या अंतरावर आहे ना उसगाव वॉटरफॉल आहे, तिकडेच चाललोय आपण. मोबाईल भिजायला लागलाय.
हे आमचं सामान आहे.
हे आमचं सामान आहे पूर्ण मस्त, थम्सअप बिम्सअप सगळं, खांबे बिंबे सगळे घेतलेले आहे. सो पब्लिक आमची फुल एन्जॉय करते आणि खूप दिवसानंतर आम्ही
हा आता मस्त निसर्ग एकदम हा पूर्ण
बाहेर पडलेलो आहे, त्यामुळे हा.
हे तुम्हाला मंदिर लागेल तिथे.
सो हे गाव आहे, अशीच घर आहे आमच्या गावाला. सो गावाला आल्यासारखी फिलिंग होते आणि सुंदर अशी मंदिर आहे.
कुठलं गावदेवी मंदिर उसगाव.
उसगाव गावदेवी मंदिर आहे आणि गाव आहे बघा, ती शाळा आहे होते. चला मोबाईल टाकतो आतमध्ये, खूप पाऊस पडायला लागलाय, भिजणार आहे. सो मंडळी उसगाव डॅम्प आहे आणि हे बघा याने कसं पायपाचं तरफ बनवलंय आणि तिकडून त्याच्यावरून ते लोक फिरतायत. मस्त गावची आठवण आली.
हा
आम्ही पण असंच शिवरीची होंडकी एकत्र करून अशी तरफ बनवलेली होती.
आपण जाऊया काय नंतर?
अच्छा, पोहता आलं तर जाऊ शकतो,
होता येतं.
पण हे बडबडतील बहुतेक लोकांची घेऊन गेले तर. आणि पुढे वॉटरफॉल आहे, हे बघा. सो मस्त रस्ता आहे ऑफ रोडिंग. आणि नाना मजा येते काय राईड करायला?
हो मस्त वाटतंय, पाऊस खूप छान वाटते आज. किती दिवसांनी, खूप खूप म्हणजे खूप दिवसांनी पडलोय बाहेर आज.
डॅम्प अजून भरलाय नाही, खालीच आहे तिकडे. त्या साईडून ओव्हरफ्लो पण नाही झाला, कारण पाऊस पण व्यवस्थित पडला नाही. दुसराच संडे असेल बहुतेक हा पावसाचा. तो कारवाले आणि इकडे घालून थोडी ट्रॅफिक जाम केलेली आहे आमची पब्लिक.
रोहित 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 तू मागे त्याला जाऊ दे.
सो बघा पब्लिक इकडे भरपूर आहे, गाड्या भरपूर आल्या तिकडे. ॲक्च्युली फोर व्हीलर आतमध्ये टाकायला नको, कारण ट्रॅफिक होऊन जातं. सो इकडे अटकलंय बघा पूर्ण. मंडळी हे डॅम्प आहे उसगावचं आणि इकडे मस्त एन्जॉय करायला इकडे पोहत आहेत काय काय जण. कोण आहे, कोण गेलंय? ए नाना. सो बघा नाना आणि सिद्धू इकडे चाललेत.
हे इकडं त्याने पायपाचे ते तरफ बनवले, ते घेऊन गेले आतमध्ये. आणि मस्त मस्त मस्त, एक नंबर. हे नाना चले वरती जाऊया वॉटरफॉलला. सो बघा मस्त एरिया आहे, ग्रुपने यायला आलं की पोहायला वगैरे. आणि हे बघा मस्त एन्जॉय करतायत. सो मंडळी छोटासा ट्रेक केल्याच्या नंतर आहे ना वरती आपल्याला वॉटरफॉल भेटणार आहे. बरेचसे पब्लिक वरतून खाली येतात. आता आपण जाऊया. आपल्या इथे वाजलेत किती तरी पण एक वाजला असेल. खूप पब्लिक वरतून येतात बघा. सो हा 5-10 मिनिटाचा ट्रेक करावा लागतो. गाड्या जातात पण रस्ता बघा, त्यामुळे रिक्स न घेतलेली बरी. कुठे आहे? सो संडे असल्यामुळे पब्लिक जास्त आहे. चल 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 मी आलास. सो आमचं बोचकं घेतलंय.
ए नाचरेला चोकोबार पाहिजे रे.
ए वडापाव. हा बघा नानान काय केलं बघा, माती बिती मारून घेतलं नाही. पब्लिक बघा पब्लिक, मस्त वॉटरफॉलचा आवाज येतो इथपर्यंत. 1-2 मिनिटावर तो बघा दिसायला लागला. पाणी गडूळ आहे. हा हा काय बाकी आहे? लावणी काय? हा इकडे लावणी बाकी आहे, लावणी लावतायत. चला आपण सगळ्यांनी मदत करायला जाऊ तिकडं. तिकडे नाना चवळीची केळीची पानं काढून आणलं नाही, चाकू बिकू एकसाथ आणला होता आम्ही. हा बघा चवळीची केली.
आज त्याला कटिंग कर ना.
सो फुल तयारी आहे आमची, फक्त जेवणाचे वांदे होणार आहेत कारण त्याची तयारी नव्हती आमची. इकडे बघा पाणी.
हा स्पीकर आणायला पाहिजे होता रे, स्पीकर. तो बघा मंडळी, हा वॉटरफॉल आहे आणि पाणी वाढलंय, पाऊस लागला जोरात त्यामुळे, आणि पाणी पण गढूळ आहे, पोहण्याच्या लायकीचं नाही. आणि पब्लिक हे बघ, इकडं शेती चालू आहे, लावणीच्या दळ्यातून पाणी गेलंय, भाताची वाट लागले. तर म्हणजे हा आहे उसगावचा वॉटरफॉल. पाऊस पडलाय आता जोरात, त्यामुळे फ्लो जास्त आहे आणि पाणी थोडं गढूळ आहे, पण पोहायला एन्जॉय येणार आहे, भिजायला खूप मजा येणार आहे. इकडं छोटा पण आहे, त्यामुळे टेन्शनच नाही. या छोट्या याच्यामध्ये पण आपण एन्जॉय करू शकतो. हा बघा, हा बघा, इथे फ्लो जास्त आहे, त्यामुळे बुडण्याची भीती नाही, पण दगडांवर आपटण्याची खूप भीती आहे, त्यामुळे जरा सावकाश. सो मंडळी, हा उसगावचा डॅम्प आहे, तो मोठावाला, सॉरी उसगावचा वॉटरफॉल आहे आणि तो मोठावाला आहे. हे बघा मस्त, आणि हा छोटावाला आहे. वरती रोहित आहे, नाना, ए नाना वरती गेलाय, आणि हा राहुल इकडे. तो मस्त एन्जॉयमेंट. अर्धे आमच्या तिकडे जंगलात आहे. बघ इकडे लवकर. आणि हा बघा इकडून व्ह्यू, समोर पूर्ण हे आहे, शेती आहे, गाव आहे, आणि इकडे आमचे माणसं बसलेत. आता मी पण इकडे मस्त पोहून घेतो. तो मंडळी थोडं वरती आलो आणि मेन वॉटरफॉल आहे ना, त्याच्या वरती आहे ना असा हा नजारा आहे बघा, एक नंबर. हा बघा, आणि पाणी जोरात वाहत आहे, त्यामुळे आतमध्ये जाणं रिस्क आहे. या फ्लोन सरळ खाली आपटायला होईल. ए नाना, सो बघा, हे बघा, हा मस्त वॉटरफॉल आहे. पुढे जाऊ नको रे. तर मंडळी थोडा वरती आलो आणि हा मस्त व्ह्यू आहे बघा. पोरं इथं एन्जॉय करतायत आणि इकडे ते पण एन्जॉय करतायत मस्त बसून. आणि हा वॉटरफॉल बघा छोटावाला, एक नंबर वाटतोय, त्यामुळे मजाच मजा. मी पण आता जातो आणि एन्जॉय करतो. इकडून पण पाणीच पाणी आहे इकडे, म्हणजे ग्रुपने बसायला पण मस्त आहे इकडे. सो मंडळी एन्जॉयमेंट ही आणि वॉटरफॉल आहे आणि हा पाठचा व्ह्यू. सो मंडळी हे वॉटरफॉल आहे बघा, पोरं आमचे एन्जॉय करतात. इकडे अर्धे जण एन्जॉय करतायत. आणि मंडळी इथे बघा फुलपाखरं बघा, वेगवेगळ्या प्रकारची फुलपाखरं आहेत. हे बघा वेगवेगळ्या प्रकारची फुलपाखरं. मस्त माहोल आहे. आणि हा समोरचा व्ह्यू. आणि हा व्ह्यू बघा. सो मंडळी खूप एन्जॉय करतायत, मला पण एन्जॉय करायचं आहे, त्यामुळे शूटिंग थांबवतो आणि मी जातो एन्जॉय करायला. ते आहे ना, आम्ही वॉटरफॉलवरून आलेलो, आता वाजले 6:30, 6:30च्या आसपास वाजले. तर खूप एन्जॉय केलेला तिकडे. आणि तिकडून निघालेलो होतो एक 5 वाजेपर्यंत तिकडून निघालेलो. आणि इकडे हा बघा, हा हायवे आहे, हा जातो तो मुंबई गुजरात हायवेला टच होतो. तर ह्या हायवेतून आहे ना आम्ही हॉटेल गारवा या ठिकाणी आलेला आहे. आतमध्ये व्हेज नॉनव्हेज सगळं जेवण भेटतं. ॲक्च्युली जातानाच ऑर्डर करून जायला पाहिजे होते, म्हणजे आता बनवलं असतं. आता थोडा एक अर्धा एक तास आतमध्ये जाऊन वेळ झाला आहे, तरी पण अजून जेवण आलेलं नाही. पण चिकन ऑर्डर वगैरे दिलेलं आहे. इथं वेगवेगळ्या थाळ्या वगैरे भेटतात. गारवा स्पेशल थाळी आहे ती 2000ची गारवा स्पेशल थाळी आहे. परत बोंबील फ्राय, मच्छी वगैरे वगैरे सगळं भेटतं, कोळंबी वगैरे. तुम्हाला काय ऑर्डर द्यायची ते अगोदरच ऑर्डर देऊन ठेवा, म्हणजे कसं आपण वरतून निघून 5-5:30 वाजेपर्यंत आपण इथे येतो, तर ते रेडी ठेवतील.
तर आपण आता आतमध्ये जाऊया आणि बघूया ऑर्डर किती रेडी झाले. अजून एक 15-20 मिनटं तरी लागतील माझ्या मते, कारण हे बघा, हे सगळे आमचे पब्लिक बसले तिथे, अजून नाही ऑर्डर आले. थोड्या वेळाने दाखवतो तुम्हाला कशी काय काय स्पेशल थाळी आहे ती. आणि हे बघा, चिकन अंडी वगैरे सगळं, मटन अंडी, चिकन अंडी, हे मटन अंडी आहे. सो जाऊन आपण बघूया आतमध्ये काय काय भेटतं. सो मंडळ, फायनली जेवण आलेलं आहे. इकडे जेवायला सुरुवात करतात. इकडे चिकन थाली आणि इकडे अजून आलं नाही. हे उपाशी म्हणजे
चपाती एकच आहे.
येते.
सांग त्याला.
शुभम, कसं आहे आधी सांग, नाही तर म्हणशील हे नाही भेटलं, ते नाही भेटलं. शुभम, सगळं आलं ना तुला? चला म्हणजे आम्ही जेवून घेतो, मस्त एन्जॉय करतो. नाही येते अजून.